काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अमोल शिवाजीराव जाधव.
गाव?
गाव तुळजापूर.
बरं, काय प्रकरण होतं? तुम्ही तक्रार दिली का कशाची?
मी आमच्या इथे एक 9 तारखेला दस्त झालता रजिस्ट्री.
कुठं?
तुळजापूरला. ते मी रजिस्टर ऑफिसमध्ये गेल्यानंतर एक दस्त बघितला 26 तारखेला झाल्यानंतर. त्या दस्तला तुळजापूरचा येणे आणि उस्मानाबाद तहसील कार्यालयाचा येणे जोडलेला होता. आणि त्या येणेमध्ये असं होतं की तुळजापूर तहसील 2022ला योगिता कोल्हे तहसीलदार म्हणून त्यांची सही मारली होती आणि उस्मानाबाद तहसील कार्यालयाचा वर लेटर पॅडवर उस्मानाबाद तहसील कार्यालयाचं लेटर पॅड होतं, त्याच्याखाली अविनाश कारंडे तहसीलदार तुळजापूर हे दिसल्यानंतर माझ्या प्राथमिक निदर्शनास आलं की हा येणे लेआउट बोगस आहे. मग बोगस खरेदी झाली, मग त्यांनी 27ला डॉक्युमेंट रद्द केला आणि मी 26ला माननीय उपविभागीय अधिकारी संजय कुमार ढवळे साहेबांना हे प्रकरण दाखवलं. दाखवल्यानंतर त्यांनी काय म्हणले, हे सगळं बोगसरित्या आहे. त्यानंतर मी कंप्लेंट घेऊन आलतो, दस्त कंप्लेंट तहसीलदार माननीय उपविभागीय अधिकारी साहेबाकडे दिला.
कुठल्या?
ढवळे सरांकडं. तर त्यानंतर त्यांनी पूर्ण तपासणी संध्याकाळी तहसील ऑफिसला केली पेपरची मी सांगितल्यानंतर. मग तिथे अनेक प्रकारचे काळे धंदे उघडकीस आले. त्यानंतर त्यांनी सकाळी काहीतरी 27 तारखेला चौकशी समिती नेमली. चौकशी समिती नेमली असता पुढं 27 गेली, 28 गेली, 29 गेली, 30 गेली. 31 तारखेला 1 वाजता माननीय ढवळे साहेबाच्या विरोधात काय तर कांड शिजलं कलेक्टर ऑफिसमध्ये आणि लेखणीबंद आंदोलन चालू झालं. मग लेखणीबंद आंदोलन करताना यांनी एक विचार केला पाहिजे की सामान्य गोरगरीब, दीनदुबळा, अपंग, कष्टकरी बांधव आपल्याकडे येणार आहे. मग हे येत असताना आपण डायरेक्ट दुपारी 2-3 वाजता कशी लेखणी बंद करणार आहेत? त्याला आता कोणी समर्थन दिलं, कोणी गोड बंगाल केलं, ही तर मी मागणी केलेली आहे, ते चौकशी करा. 2च्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालयात काय झालं ते. मग 31 तारखेपर्यंत यांनी शांत का होते? साहेबांनी जर गैरवर्तणूक केला असेल, काय केलं असेल, तर यांनी यांचे काळे पाप झाकण्यासाठी ह्यांनी हे काम लेखणीबंद आंदोलन चालू केलं. आंदोलन चालू केलं असता मी काल माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना डायरेक्ट मेल केला. हे गोरगरिबाचं कामासाठी हे प्रशासन वेठीस धरत आहे यांचे काळे धंदे झाकण्यासाठी. मग तत्कालीन मला त्यांचे पत्र आले की आम्ही तुमच्या दखल घेऊन खाली वरिष्ठांना कळवलेलं आहे. मग साधारणतः मी 1:30 वाजता पाठवलं होतं, 2 वाजता आमचं तुळजापूर तहसील कार्यालयाला कामकाज चालू झालं, पुन्हा धाराशिव जिल्ह्यातलं बी कामकाज चालू झालं.
पण तुमचे काळे धंदे झाकण्यासाठी तुम्ही लिखणीबंद काम, लिखणीबंद आंदोलन ज्यांनी केलं त्यांच्यावर यांनी गुन्हे दाखल करणार का? अचानक केल्यामुळं येणाऱ्या गोरगरीब असतील, अपंग असतील, दीनदुबळे असतील, ह्यांची हरासमेंट झाली ना.
तुम्ही सुरुवातीला तक्रार लेखी दिली आहे का तुम्ही?
कारण लेखी दिलेले तक्रार.
बरं, मग आता तुम्ही लेखी तक्रार दिली, त्याच्यावर काय मग तुम्ही त्यांच्यावर त्याच्याबद्दल काय भूमिका आहे तुमच्या?
आज शासनानं कठोर कठोर कारवाई तर करावीच लागणार आहे आणि ज्यांचे ज्यांचे हात काळे झालेले आहेत हो त्यांना तर प्रशासन करावं लागेल. पण जे गोरगरिबांनी प्लॉट घेतले होते वर्ग एक आहे म्हणून, ज्यांची दोन निघणार आहे, ज्यांनी ॲम्युनिटी फेसमध्ये प्लॉट घेतला, ज्यांनी ओपन प्लेसमध्ये प्लॉट घेतला, कष्ट करून 5-5 लाख 10-10 लाख रुपयाचे प्लॉट घेतलेले, त्यांची नुकसान भरपाई कोण करणार आहे? आज तुम्ही गुन्हे दाखल करताल, सगळं करताल, पण त्यांची नुकसान भरपाई कोण करणार? अजून मी एक इशारा देतो, जर हे प्रकरण दबवलं गेलं, ह्या प्रकरणाला वेगळं वळण दिलं गेलं तर मी हायकोर्टात रीट दाखल करणार आहे. कारण माझ्याजवळ सर्व पुरावे आहेत. मग मला न्याय मिळाला थोडा उशीर लागेल, पण मी न्याय भेटल्याशिवाय आणि भ्रष्टाचार हा धाराशिव जिल्ह्यातला वर्ग 2-1 जमिनी गौण खनिजचा भ्रष्टाचार संपवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.